नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण शिकणार आहोत व्याकरणातील सर्वात महत्त्वाचे प्रकरण भाषेचे अलंकार. भाषेच्या अलंकाराचे दोन प्रकार होतात, एक शब्दालंकार व दुसरे अर्थालंकार. शब्दालंकार प्रकाराचे पुन्हा तीन प्रकार होतात, अनुप्रास, यमक व श्लेष अलंकार. यातील अनुप्रास या अलंकाराची आपण ओळख करून घेऊ. अनुप्रास अलंकाराच्या काही ओळी आहेत, त्या आपण आधी अभ्यासू. गडद निळे गडद निळे जलद भरुनी आले, शीतल तनु चपल चरण अनिलगण निघाले, रजत नील ताम्र नील स्थिर पल जलपल सलील, हिरव्या तटी नावांचा कृष्ण मेळ खेळी. या ओळी वाचताना ल हे अक्षर पुन्हा पुन्हा आल्यामुळे जो नाद निर्माण झाला त्यामुळे या काव्यपंक्तीला शोभा आली. अशा रीतीने एखाद्या वाक्यात किंवा कवितेच्या चरणात एकाच अक्षराची पुनरावृत्ती होऊन त्यातील नादामुळे जेव्हा त्याला सौंदर्य प्राप्त होते तेव्हा अनुप्रास हा अलंकार होतो. यानंतरच्या व्हिडिओमध्ये यमक या अलंकाराची आपण ओळख करून घेऊ. धन्यवाद.